शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचे अतोनात नुकसान झाले. अशा या शेतकऱ्यांना आर्थिक निधी मंजूर करण्याचा शासन निर्णय GR आला असून पात्र झालेल्या जिल्ह्यांच्या याद्या देखील जाहीर करण्यात आल्या आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. शासन निर्णय बघूया. जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर परिस्थिती यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी मदत देण्याकरिता रुपये 1344 कोटी 49 लाख 25 हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. या निधीप्राप्तीसाठी 19 जिल्हे पात्र झाली आहे, ज्यामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, वर्धा, नागपूर, कोल्हापूर, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्यात येत आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची अशी बातमी होती. अशाच प्रकारच्या ताज्या अपडेट माहिती पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.